नमस्कार, मी मीनाक्षी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आज मला आहे ना ऑर्डर भेटले चिकन रस्सा बनवण्यासाठी एक किलो चिकन सहा ते सात माणसांसाठी. तर हे बघा, आज मी ऑर्डरचा डबा पोचवणार आहे. तर इथे एक किलो चिकन घेतले स्वच्छ धुवून असं. आता आपण ह्याच्यामध्ये हळद टाकून घेऊया. दीड चमचा टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ आपण लागलं तर नंतर रशामध्ये पण टाकणार आहोत. आणि इथे धना पावडर म्हणजे गरम मसाला मिक्स आहे सगळं ह्याच्यामध्ये, खडे मसाले, धने सगळे भाजून असं मिक्सरला बारीक केलेलं आहे. तर हे सगळं आपण मिक्स करून घेऊया चांगलं. एकदम असं गावरान पद्धतीने चिकन रस्सा बनवणार आहे. आणि मला पहिल्यांदाच ऑर्डर आले चिकन रस्स्यासाठी, कारण का आता नवरात्री पण येते आणि मग लोकं खात नाहीत, त्याच्यामुळे ऑर्डर आज मला कालच सांगितलेलं की मॅडम आपल्याला एक किलो चिकन पाहिजे सहा ते सात माणसांसाठी. तर म्हटलं ठीक आहे. तर इथे मी एक मीडियम साईजचा कांदा तेलात चांगला परतून घेणार आहे आणि मस्त असं झणझणीत चिकन बनवणार आहे, एकदम असं वेगळ्या पद्धतीने. जास्त पण कांदा लाल नाही करायचा, असा थोडासाच परतून घ्यायचा तेलामध्ये फोडणीसाठी. आणि हे चिकन टाकून घेऊया आपण त्याच्यामध्ये. चांगलं तेलात परतून घ्यायचं चिकन. असं बॉईल करून घेतलं ना चिकन म्हणजे छान लागतं खायला, चवीला पण, रस्सा वगैरे. असं आपण मिक्स करून घेऊया, कारण का कढई बारीक झाली आणि चिकन जास्त झाले. असं शिजवून घेतलं की मग कसं होतं, रस्सा बनवायला पण जास्त वेळ लागत नाही शिजायला. आणि आपण हे ह्याच्यामध्ये अजिबात थंड पाणी वापरणार नाही, गरमच पाणी वापरणार आहे. आता मी थोड्या वेळासाठी आहे ना पाच मिनटासाठी झाकून ठेवणार चांगलं तेलात परतून, कारण का चिकनला आहे ना अंगचंच पाणी सुटतं मीठ हळद टाकल्यामुळे. तर हे बघा, अजिबात लागलं नाही खाली, पाच मिनटं झाकून ठेवलं होतं. मस्त असं तेलात परतलं आहे चिकन. रस्सा मस्त होतो असं चिकन बनवल्यावरती, मस्त ग्रेव्ही होते याची.
परत दोन मिनटासाठी झाकून ठेवणार. तर हे बघा चांगलं तेलात परतून झालेलं आहे. आणि इथे मी अर्धा ग्लास आहे ना गरम पाणी टाकले शिजायसाठी. थोडंसं चिकनचं पण पाणी सुटलेलं आहे. आणि मी पण खूप एकदम असं गडबडल्यासारखे झालेले कसं बनवू म्हटलं, कारण का पहिल्यांदाच मला ऑर्डर आली अशी चिकन बनवण्यासाठी. तर हे बघा असं मस्त चिकन शिजलेलं आहे. थोडंसं आळणी पाणी पण ठेवणार आहे ह्याच्यातलं. तर इथे बघा मी वाटण बनवण्यासाठी कांदा घेतला आहे, मीडियम साईजचे दोन तीळ घेतले, टोमॅटो घेतले आणि इथे अद्रक लसूण आणि कोथिंबिरीच्या काच्या देठं घेतलेले आहेत आणि एक वाटी खोबरं घेतलेलं आहे इथे मी. असं एवढं वाटण करणार आहे. आणि जरी जास्त झालं तरी आपण नंतरच्या भाजीला पण वापरू शकतो. तर इथे बघा आपलं चिकन मस्त शिजलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण शिजलं आहे का बघूया. हे बघा मस्त चिकन शिजलं आहे एकदम. आता आपण आहे ना वाट चिकन शिजलं आहे तोपर्यंत आता आपण वाटण भाजून घेऊया. तीळ चांगले भाजून घ्यायचे, तेल न टाकताच भाजायचे चांगले तडतड असे. तिळाने काय होतं, रस्सा भारी होतो. चांगले भाजून घ्यायचे तीळ. खोबरं पण भाजून घेऊया. खोबरं पण असंच भाजून घ्यायचं चांगलं लालसर होईपर्यंत, तेल न टाकता. आणि लोखंडी तव्यामध्ये काय होतं, भाजीला पण चव चांगली येते. चांगलं भाजून घ्यायचं खोबरं पण असं. तर हे बघा एकदम असं लालसर ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे मी. तर आपण काढून घेऊया खोबरं. आपण जॉब करत करत आहे ना असा बिझनेस पण करू शकतो. आपल्याला आली ऑर्डर कशाची तर. आणि कांदा भाजून घेऊया, तो पण चांगला लालसर होईपर्यंत कांदा पण भाजून घ्यायचा. मेन काय आहे, वाटण चांगलं भाजलं पाहिजे म्हणजे मस्त होतं. चांगला तेलात परतून घ्यायचा. थोडंसं तेल टाकूया आपण.
मी भरपूर व्हिडिओ चिकनचे टाकलेले आहेत, पण प्रत्येक वेळेस मी असं वेगवेगळ्या पद्धतीने चिकन बनवलेलं आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती व्हिडिओ बघू शकता. तर टोमॅटो पण चांगलं ह्याच्यामध्ये आहे ना भाजून घ्यायचं तेलामध्ये, अद्रक लसूण टोमॅटो सगळा एकजीव करायचा असा याचा, कांद्याचा टोमॅटो अद्रक लसूण कोथिंबीर पण त्याच्यातच टाकून घ्यायची, म्हणजे चव चांगली लागते रश्याला. तर हे बघा असं आपलं चांगलं परतून झालं आहे तेलामध्ये. आता आपण हे सगळं वाटण एकत्र करणार आहे बारीक करण्यासाठी, खोबरं आणि हे तीळ भाजलेले सगळं परत एकदा असं मिक्स करून घ्यायचा, एकजीव करायचा मसाल्याचा. मग असं गॅस बंद केलेला आहे मी. चांगलं परतून घ्यायचं असं तेलामध्ये, तेल आहे त्याच्यात थोडंसं. तर हे बघा असं भाजून मस्त झालेलं आहे आपलं. आता थंड झालं तर आपण आता मिक्सरला बारीक करून घेऊया थोडंसं पाणी टाकून. सकाळी कामाला जायची घाई आणि सकाळी तरी मी लवकर उठले आणि लवकर तयारी केली बनवायची. तर तुम्हाला कशी वाटली माझी चिकन रस्स्याची रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी थोडंसं आहे ना तेल टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये आणि अर्धे वाटी आपला घरगुती मसाला आहे हा, तो तेलात चांगला परतून घ्यायचा, म्हणजे मस्त तरी पण येते छान. मग असं परतून घ्यायचं तेलात. आता आपण जे वाटण केलं आहे ना ते टाकूया. तर आपल्याला किती वाटण लागते त्याप्रमाणे टाकायचं, याच्यात शिल्लक राहिलं तर ठेवून द्यायचं, आपल्याला दुसऱ्या भाजीला पण आपण यूज करू शकतो. तर तसं मस्त तेलात परतून घ्यायचं. असं तेल सुटेपर्यंत आहे ना आपण दोन मिनटं झाकून ठेवूया. तर कोथिंबीर पण टाकूया आपण थोडीशी त्याच्यात, म्हणजे रसा छान होतो याने पण, त्याचा अर्क उतरला कोथिंबीरीचा त्याच्यात की.
परत दोन मिनटं झाकून ठेवायचं. चांगलं तेल सुटलं की हे बघा असं मसाला चांगला परतून झालेला आहे. तेल सुटलं आहे थोडंसं ह्याला. आता आपण थोडंसं पाणी टाकून मसाला त्याच्यामध्ये परत चांगला शिजवून घेऊया आणि परत झाकून ठेवूया. खूप मेहनत करायला लागते, सोपं काम नाही आहे आणि व्यवस्थित पण झालं पाहिजे आपल्याला, म्हणजे ऑर्डर दिले तर एकदम मन लावून केलं पाहिजे असं. हे बघ असं मस्त तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता आपण त्याच्यामध्ये चिकन परतून घेऊया चांगलं मसाल्यामध्ये. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असं थोडासा रस्सा बनवणार आहे. आपल्याला काय फक्त रश्श्याचीच ऑर्डर दिलेली आहे त्यांनी. सहा सात माणसांना पुरेल असा रस्सा बनवून द्यायचा आहे आपल्याला. हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण. गरमच पाण्याचा वापर केलेला आहे इथे मी गरम पाणी करून घेतलेलं एका टोपामध्ये. हे बघा असं घट्टच बनवलेलं आहे, जास्त पातळ पण नाही आहे. आता काय पाच मिनिटामध्ये तयार होईल आपलं चिकन. घट्ट आहे म्हणून मी थोडंसं परत पाणी ताटलीत गरम करायला ठेवले. पाणी गरम झालं की परत त्याच्यात टाकले थोडंसं पाणी. जास्तच ग्रेव्ही घट्ट झाली होती. आणि थोडंसं मीठ, कारण का आपण पहिलं मीठ टाकलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं मीठ टाकल्यावरती. आता कढी येईपर्यंत आहे ना एकदम स्लो गॅसवरती ठेवूया आपण. तर हे बघा आपलं चिकन रस्सा बनवून तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला चिकन रस्सा? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा असा रस्सा बनवलेला आहे सहा ते सात माणसांसाठी मस्त असं. तर तुम्ही जॉब करत करत आहे ना असा साईड बिझनेस पण करू शकता.
बघा मस्त तरी पण आलेले आहे. वाटण खूप छान झालेलं आपलं बनवलेलं. बघा मस्त झालं एकदम रस्सा असा. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आता ऑफिसला जाता जाता डबा पोचवून जाणार तिकडे. हे बघा मस्त असा चिकन रस्सा बनवून तयार आहे सहा ते सात माणसांसाठी. आता आपण आहे ना डब्यामध्ये भरूया. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा मला. आणि हे बघा असा आपला चिकन रस्सा बनवून तयार आहे. मस्त तर्री पण आलेले आहे. तर सहा ते सात माणसांसाठी आवडल्यास लाईक करा.